नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. नुकताच श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिन्याच्या सोमवारी लोक आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकराची पूजा करतात. या महिन्यात तपश्चर्या केल्यानंतर माता पार्वतीला शिव आपला पती म्हणून सापडला असं मानलं जातं. श्रावणाच्या दिवसामध्ये काही गोष्टी केल्यास नोकरी, घर, कुटुंब, वैवाहिक जीवन, आरोग्य आणि पैशासंबंधित अडचणी दूर होतात. भगवान शंकराला प्रिय असणारा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रत वैकल्ये याच महिन्यात केली जातात. म्हणून हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्याला इच्छापूर्तीचा महिना सुद्धा म्हणतात. या महिन्यात माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. श्रावण महिन्यात अनेक उपवास आणि सण येत असतात. तुमच्या जीवनामध्ये काही आर्थिक समस्या असतील, कर्जासंबंधी काही तणाव असेल तर तुम्ही श्रावण महिन्यात असे काही प्रभावी उपाय करा. या उपायाने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि तुमच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी येईल. श्रावण महिन्यामध्ये असे कोणते प्रभावी उपाय करायचे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत नसेल, घरामध्ये कर्जासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही श्रावणी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी मंदिरात जाऊन शंकराला जल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तेथे बसून शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तर हा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तर माता लक्ष्मीचा हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. ओम श्री कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री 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 महालक्ष्मी नमः. संध्याकाळी भगवान शंकराची आरती करावी आणि त्यानंतर माता लक्ष्मीची सुद्धा आरती करायची आहे. त्यानंतर महादेव आणि माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. यामुळे तुमच्या पैशासंबंधी जे काही चढउतार आहे ते नक्कीच कमी होतील. त्याचप्रमाणे पैशासंबंधी जीवनामध्ये काही अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी श्रावण महिन्यात संध्याकाळी महादेवाला पाणी आणि बेलपत्र अर्पण करावे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी. त्याचप्रमाणे शिवपंचाक्षर स्तोत्राचा पठण करावं. त्यानंतर माता लक्ष्मीच्या विशेष मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे श्रावणाच्या शुक्रवारी आपल्या घरावरती म्हणजेच मुख्य दारावर मनी प्लांट लावणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. आपल्या घरावर आर्थिक संकट आले असेल आणि हे आर्थिक संकट टळण्यासाठी श्रावण महिन्यात आपल्याला शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर पांढऱ्या चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर महादेवाला दूध आणि मोगऱ्याचे फूल आणि माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला दरिद्र दहन स्तोत्र पठण करायचं आहे. यानंतर माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दररोज रात्री भगवान शंकरासमोर तुपाचा दिवा लावावा.
दिवा लावल्यानंतरही स्तोत्र पठण करावे. त्याचप्रमाणे तुम्ही जर कर्जाच्या विळख्यात अडकला असेल आणि या कर्जातून सुटका होण्यासाठी तुम्हाला श्रावणात रोज शिवलिंगावर पांढरे फूल अर्पण करायचे आहे. यानंतर ओम नमः शिवाय म्हणत शिवलिंगाला जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला लाल गुलाबाचे फूल अर्पण करावे आणि गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा आणि यानंतर ऋणमुक्तीसाठी दोन्ही देवतांची प्रार्थना करायची आहे. बघा, हे अतिशय सोपे आणि साधे उपाय आहेत. तुम्हाला आर्थिक संकट असेल, कर्जासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही आवर्जून श्रावण महिन्यामध्ये हे उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.